नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण एकदम कुरकुरीत असा एक पदार्थ बनवायचा आहे आणि तो पण झटपट होतो आणि पौष्टिक पण आहे. लहान मुलांना तर लगेच आवडेल खायला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेलं हिरवं मूग घ्यायचं आहे ते आणि हा शिजवून घेतलेला एक बटाटा टाकून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट एक चमचा टाकून घेऊया. नंतर लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे. हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. नंतर यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकल्या, अर्धा चमचा हळद टाकून घेतल्या, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची. कसुरी मेथीमुळे चव एकदम मस्त लागते टिक्कीची. नंतर हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आता हे सगळं. ह्याच्यानंतर एका वाटीमध्ये दोन तीन चमचे मक्याचं पीठ घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मक्याच्या पिठामुळे कटलेट एकदम कुरकुरीत असे होतात. घरामध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळं बनवून देण्याऐवजी असं पौष्टिक काहीतरी बनवून द्या, नक्कीच ते आवडीनं खातील आणि सारखं सारखंच मागतील. हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावून घेऊया आणि मस्त असा गोल गोल आकार देऊन घ्यायचा आहे ह्याला. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसाही आकार देऊ शकताय, चौकोन किंवा गोल. असं चपटं थापून घ्यायचं आहे. नंतर आपण तयार करून घेतलेलं मक्याच्या पिठाचं जो मिश्रण होतं त्या मिश्रणमध्ये असं बुडवायचं आहे. नंतर गरम तेलामध्ये तळायला सोडून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कुरकुरीत असं तळून घेऊया. एका बाजूनं मस्त असं तळल्यानंतर त्याची बाजू पलटायची आणि दुसऱ्या बाजूनं पण ब्राउनिश कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. घरामध्ये कसला भारी सुगंध सुटलाय माहिती आहे का? नक्की ट्राय करून पहा. एकदम साधी सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी तयार केलेली आहे मी. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन छान छान आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.